श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेक्षकांनो, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनेलमध्ये. तर मित्रांनो, आपल्या सगळ्यांमध्ये 99% लोक जे आहेत ते श्रीयंत्र चुकीच्या दिशेला लावतात. ही आहे योग्य दिशा आणि याच पद्धतीने तुम्हाला लक्ष्मी यंत्र लावायचं आहे. श्री लक्ष्मीचा वास घरात असावा असं आपण सगळ्यांना जर वाटत असेल तर श्रीयंत्र जे आहे ते प्रत्येकाच्या घरामध्ये असलं पाहिजे आणि ते योग्य दिशेलाच लावायला हवं. श्रीयंत्र चुकीच्या दिशेला लावलं तर घरामध्ये सतत दरिद्रता, पैशाची कमतरता ही लागून राहत असते. त्यानंतर आपल्याला लक्ष्मीची पूजा जी आहे ती कायमस्वरूपी घरामध्ये करायची असते. श्रीयंत्राची पूजा आपल्याला घरात करायची असते. पण जर चुकीच्या ठिकाणी जर श्रीयंत्र लावलं असेल आणि तुम्ही लक्ष्मी मातेची पूजा करत असाल तर ते चुकीचं आहे. त्यामुळे माता लक्ष्मी ही कधीच प्रसन्न होणार नाही. श्रीयंत्र म्हणजे लक्ष्मीचा वास्तू आकार आहे. ही केवळ एक धातूची प्लेट नाही, तर यात महालक्ष्मी, महाकाली, महासरस्वती या तिन्ही शक्तींचा संयोग आहे. श्रीयंत्रात 9 त्रिकोण आहेत. हे 9 त्रिकोण विश्वातील 9 शक्तींचं प्रतीक आहेत. योग्य स्थानी ठेवलं, योग्य दिशेने पूजलं तर ते यंत्र घरातील दरिद्रता, अडथळे आणि नकारात्मकता जे आहे आपल्या घरातील ते दूर करत असतात. बऱ्याच वेळा लोक श्रीयंत्र उत्तर दिशेला किंवा मुख्य दरवाजाजवळ ठेवत असतात, कारण त्यांना वाटतं की लक्ष्मी उत्तर दिशेला आहे. पण वास्तुशास्त्रानुसार ती दिशा जी आहे ती अत्यंत चुकीची आहे. असं ठेवलं तर श्रीयंत्राचं केंद्र ऊर्जेच्या विरुद्ध दिशेला जात असतं आणि त्याचा परिणाम आपल्याला उलटा बघायला मिळत असतो. श्रीयंत्र हे निष्क्रिय होऊन जातं आणि घरात लाभाऐवजी नुकसानच आपल्याला सहन करावं लागत असतं. श्रीयंत्राची सर्वोत्तम दिशा आहे ती म्हणजे पूर्व आणि ईशान्य. ईशान्य कोन हा श्रीयंत्राची मुख्य दिशा आहे. जर तुमच्या घरात पूजाघर आहे तर श्रीयंत्र पूर्वाभिमुख म्हणजेच पूर्वेकडे तोंड करून ठेवायचं आहे. यंत्रासमोर बसणाऱ्या व्यक्तीचं तोंड जे आहे ते पश्चिमेकडे असावं मित्रांनो. तर मित्रांनो, या श्रीयंत्राची घरी आणल्यानंतर स्वच्छ अशी तुम्हाला जी आहे ती पूजा करायची आहे. एक पाट घ्या, त्या पाटावरती लाल वस्त्र अंथरायचं आहे. त्यावर चांदीचं किंवा तांब्याचं तुमच्याकडे जे अवेलेबल श्रीयंत्र असेल त्याची तुम्हाला पूजा करायची आहे. कुंकुम, अक्षदा, गुलाल, कमळाचं फूल असं तुम्हाला त्याला अर्पण करून नंतर शेवटी ओम रीम क्लीम श्रीम महालक्ष्मी सिद्धलक्ष्मी या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. हा जप रोज 11 वेळा या श्रीयंत्राला हात लावून जर केला तुम्ही नित्य नेमाने रोज, तर एका महिन्यामध्ये तुमचं आयुष्य जे आहे ते बदलून जात आहे मित्रांनो. श्रीयंत्र सक्रिय करण्याचा सर्वोत्तम दिवस असतो तो म्हणजे शुक्रवार किंवा दिवाळीचा लक्ष्मीपूजनाचा दिवस. त्या दिवशी श्रीयंत्राला गंगाजलने शुद्ध करायचं असतं आणि लक्ष्मीचं आवाहन आपल्या घरामध्ये करायचं असतं मित्रांनो. लक्षात ठेवा, एकदा श्रीयंत्र जागृत झालं की दररोज त्याच्याजवळ तुम्हाला दिवा किंवा अगरबत्ती लावायची आहे.
त्याचं पूजन करायचं आहे. श्रीयंत्रावर कधीच तुम्ही धूळ साचू देऊ नका, कारण स्वच्छता ही माता लक्ष्मीची आवडीची आहे. जर असं झालं तर ते जे श्रीयंत्र आहे ते निकाम होईल, त्यानंतर त्या श्रीयंत्राचा काहीच उपयोग तुमच्या घरामध्ये होणार नाही. मित्रांनो, जर तुम्ही योग्य दिशेने श्रीयंत्र ठेवले तर घरात समृद्धी वाढते, मानसिक शांती मिळत असते, व्यापार नोकरीमध्ये प्रगती होत असते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे घरात लक्ष्मीचा कायम वास राहत असतो. तर मित्रांनो, आजपासून लक्ष द्या, तुमचं श्रीयंत्र आहे ते योग्य दिशेला आहे का हे जाणून घ्या. नसेल तर ते योग्य दिशेला तुम्हाला ठेवायचं आहे आणि ईशान्य कोनातच तुम्हाला ठेवायचं आहे आणि लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचा आहे. जर तुम्ही असं केलं तर मित्रांनो, तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मीची कमतरता कधीही पडणार नाही. माता लक्ष्मी सदैव तुमच्या घरामध्ये निवास करेल, कारण की श्रीयंत्र जे आहे ते माता लक्ष्मीला अतिशय प्रिय असते आणि त्यामुळे श्रीयंत्राची जिथे नित्यनियमाने पूजा केली जाते त्या घरामध्ये माता लक्ष्मी ही आपोआपच खेचून येत असते. माता लक्ष्मीला तुम्हाला बाकी काही करायची गरज पडत नाही. त्यामुळे मित्रांनो, श्रीयंत्राची पूजा जी आहे ती घरात नित्यनियमाने झालं पाहिजे. नित्यनियमाने श्रीयंत्र पुसून त्याला हळद कुंकू, अक्षदा, अगरबत्ती किंवा दिवा लावला तरीही चालेल, असं श्रीयंत्राची पूजा तुम्हाला करायची आहे. फूल वाहिल्यानंतर तुम्हाला शक्य असेल तर तिथे तुम्हाला आवर्जून जे आहे ते तुळशीचं पान जे आहे ते श्रीयंत्रावरती वाहिलं तर लवकरात लवकर तुमची मनोकामना ही पूर्ण होत असते. मित्रांनो, श्रीयंत्र हे आपल्या घरामध्ये अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळे आपल्या घरातील नवीन जे काही आपले उद्योग असतील, व्यापार असतील त्याला चालना मिळत असते. आपल्या घरात नवीन कार्य होत नसेल किंवा घरामध्ये सतत अडचणी येत असतील, पैसा पाणी आपला खूप खर्च होत आहे, तर मित्रांनो घरामध्ये श्रीयंत्र नक्की आणा. शुक्रवारच्या दिवशी श्रीयंत्र घरामध्ये आणणं हे शुभ मानलं जातं. सांगितल्याप्रमाणे अगदी साधी सोपी पद्धत आहे श्रीयंत्राची पूजा करण्याची आणि योग्य त्या दिशेला तुम्हाला लावायचं आहे. नक्की तुम्हाला त्याचा फरक जाणवायला मिळू शकतो. नक्की तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी ही अगदी भरभरून धान्य देईल, समृद्धी देईल, आशीर्वाद देईल. कारण की माता लक्ष्मीला सगळ्यात प्रिय आहे ते म्हणजे श्रीयंत्र. आणि अशी जर श्रीयंत्राची पूजा तुम्ही नित्यनियमाने करत असाल तर बाकी तुम्हाला काही करायची गरज नाही. एखादा उपवाससुद्धा तुम्हाला करायची गरज नाही, एवढं सामर्थ्य श्रीयंत्राच्या सेवेमध्ये आहे. श्रीयंत्र म्हणजे अगदी अगदी माताच्या जवळची वस्तू आहे आणि तिची जर सेवा तुमच्या हातून घडत असेल तर माता राणी ही तुमच्यावरती लवकरात लवकर प्रसन्न होणार आहे. पण लक्षात घ्या, श्रीयंत्र योग्य दिवशी आणा, योग्य कोपऱ्यामध्ये ते व्यवस्थित लावा आणि नित्यनियमाने पूजा करा, एवढंच. त्याला कोणताही आपला वाईट हात किंवा चुकीचा हात विटाळ वगैरे अशापासून तुम्हाला श्रीयंत्राला लांब ठेवायचं आहे. जर असं काही झालं तर मात्र श्रीयंत्र त्याचं काम करत नाही. पण खूप लोकांना आलेले अनुभव आहे, श्रीयंत्रामुळे माणसांच्या जीवनामध्ये अगदी चमत्कार झालेले आहेत. माता राणी, माता लक्ष्मी त्यांच्या जीवनावरती अगदी भरभरून प्रसन्न झालेली आहे आणि त्यांचं जीवन अगदी उजळून गेलेलं आहे. तर मित्रांनो, ही अशी होती आजची माहिती. ही जर माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि असंच आपल्या चॅनेलवरती नवनवीन व्हिडिओज येत राहतात.